म्हणजे माहिती देतो की त्यांनी एक वाक्य म्हटलं, आता मी काही आदेश दिला की माझं बरोबर होतो का नाही, त्याबद्दल विद्यार्थी काय म्हणले, तुमची सहमती दिली. पण सुरुवातीला तुम्ही काय म्हणलो की जे चेहरे दिसाले ते काळे पडले पाहिजे, परंतु ह्याला मी कारणीभूत तुम्हीच आहे. कारण का आपली जी रॅली झाली त्या रॅलीला आपण चारशे पन्नास बिस्किट वाटलो, म्हणजे ह्याच्या व्यतिरिक्त विद्यार्थी होते, म्हणजे त्याचा परिणाम काय, त्या ठिकाणी सगळ्यात जास्त म्हण आपण कोणती म्हटली, लग्नाआधी जय हनुमान, लग्नानंतर जय श्रीराम. त्याच्यामुळे त्याचं उत्तर आणि ह्याची सुधारणा करण्यात तुमचा हात आहे. आणि तुम्हाला थोडंसं आम्ही नवीन का असताना पण थोडं सहकार्य केलं. आता थोडी त्रुटी आहे, परंतु कसं आहे, माझा जन्म दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसत्तर झाला आणि एन एस एसचा जन्म एकोणीसशे एकोणसत्तरला झाला. म्हणजे ज्या दिवशी गांधीजी जन्मले त्यानंतर बरोबर शंभर वर्षांनी माझा जन्म झाला. त्याच्यामुळं गांधीजी शिस्त कशी आहे, सोय शिस्त आहे, म्हणजे शिस्त लागायच नाही, ती मला नाही. आता असं जरी असलं तरी आपल्या रसायनशास्त्राच्या गाड्या अभ्यासक कोरकर मॅडम यांनी फक्त महिलाबद्दल सांगितलं, परंतु पुढच्या शिबिरामध्ये त्यांना मी विषय देतो की त्यांनी आपल्या भारतामध्ये बऱ्याच समस्या आहेत, त्यामध्ये भारत हा मानवनिर्मित कृत्रिम समस्या प्रधान देश आहे. त्यामध्ये हुंडा घेणे, अंगात येणे, दोरी बांधणे, दंडा बांधणे, दुधाची चटणी होणे, भूत लागणे, त्याच्यानंतर भूत काढणे, अशा अनेक मानवनिर्मित समस्या आहेत. त्या समस्यांना देश पोखरलेला आहे. याला दूर करण्यासाठी सुद्धा आपल्याला इथं पुढच्या काळात मार्गदर्शनाची गरज आहे. त्यामुळं प्रत्येक विषयावर आपल्या मनातील प्राध्यापक प्राध्यापिका तयार होणं आवश्यक आहे. म्हणून त्यामुळं आपल्या दुपारच्या सत्रामध्ये फार मोठे वक्ते येणार आहे. त्यांनी आपल्याला एक तास अगोदर थांबायला सांगितलेलं आहे. किती वाजता? सहा वाजता टाइम दिलेला आहे. आता जवळपास पाच वाजले. आता मुलींची आमची समस्या महत्वाची आहे की त्यांचा पाठवायचा टाइम झाला आहे, परंतु वक्ते असे मोठे आहेत की त्यांनी किती वाजता येतो म्हणजे सहा वाजता येतो म्हणजे. मग माझ्या मते काय कशी सोय करता येईल, पण तुम्ही जिल्हा समन्वयक आहात, त्याच्यामुळे ह्या मुलींना त्यांच्या मार्गदर्शन सुद्धा गरज आहे. शिवाजी महाराजांचे त्यांचे विचार आपल्याला ऐकणं आवश्यक आहे. हा, मग त्या त्याबद्दल जरा तुम्ही जरा आमचे ज्येष्ठ कार्यक्रमाधिकारी युवराज सुरू साहेब यांच्याशी चर्चा करावी, कारण ह्या मुली अशाच आहेत, पण यांची जायची सोय दररोज जशी होते तशी होणं आवश्यक आहे. म्हणजे त्या बाबतीत आणि आज जे आम्हाला मार्गदर्शन केलं कोरकर मॅडमनी, हा, आणि मुलांमध्ये कसं आहे की एकोणसत्तर असल्यामुळे सगळं त्याच्यामुळे सोय शिस्त आहे, म्हणजे थोडं झालं असं करू नका बाबा, आता हे तुम्ही जर अजून आलं तर ते होणार नाही.
म्हणणं असतंय.
आणि संयोजकांनी मला बोलण्याची अध्यक्ष दिलं त्याबद्दल आभार.